उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या पुण्यातील विमानतळ परिसरातून हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट उघडकीस आलंय. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी टाकलेल्या धाडीत एका राजस्थानी हिरोईनसह दोन रशियन तरुणींना ताब्यात घेण्यात आलंय. विमानतळ आणि कोरेगाव पार्क परिसरातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या हॉटेलमध्ये हा गोरखधंदा सुरू होता. बुधवारी रात्री सामाजिक सुरक्षा विभागाने ही कारवाई केली आहे. यातील टॉपची मॉडेल असलेली तरुणी ही राजस्थानातील अपकमिंग अभिनेत्री आहे. हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचला होता. एका पोलीस कर्मचाऱ्याला बनावट ग्राहक बनवून पाठवण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या सेक्स रॅकेटची सर्व सूत्र ही परदेशातून चालायची. ऑनलाईन बुकिंग व्हायची, पैसेही ऑनलाईन पाठवले जायचे. एकदा खात्यात पैसे आले की एक 3 स्टार हॉटेल बुक करून या तरुणीला तिथे पाठवलं जायचं. संबंधित ग्राहकालाही त्या हॉटेलचा पत्ता दिला जायचा आणि मग पुढचा व्यवहार पूर्ण व्हायचा. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बनावट ग्राहकाच्या मदतीने हा सर्व प्रकार उघडकीस आणला. पुण्यात अशा प्रकारे हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट उघडकीस येण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. यापूर्वीही चित्रपट क्षेत्रात काम करणाऱ्या काही तरुणींना वेश्या व्यवसाय करताना रंगेहात पकडण्यात आलं होतं. पोलिसांनी या प्रकरणी 3 दलालांवर देखील गुन्हा दाखल केलाय आणि त्या दलालांचा शोध आता सुरू आहे.
आम्हाला गोपनीय बातमीदारांकडनं माहिती मिळाली होती की काही एजंट्स आहेत की जे परदेशातून येणाऱ्या महिलांकडनं पुण्यामध्ये वेश्याव्यवसाय करून घेत आहेत. त्याप्रमाणे आम्ही बनावट ग्राहक पाठवून त्यांच्याशी चॅटिंग वगैरे केली त्या एजंटशी आणि मग त्यांच्याकडनं कळालं की त्या मुली आहेत ते त्यांनी एका पंचतारांकित हॉटेलमध्ये आहेत आणि त्या ठिकाणी ते वेश्यागमनासाठी वापर करतात. त्यानंतर त्या ठिकाणी आपण डील केली एजंटशी आणि पर्टिक्युलर हॉटेलमध्ये गेल्यावरती ट्रॅप लावला आणि तिथे आम्हाला दोन मुली मिळून आल्या की ज्या कझाकिस्तान देशाच्या होत्या. आणि तिथं अजून एक माहिती मिळाली की अजून एक मुलगी आहे, ती भारतीय मुलगी आहे राजस्थानची आणि तिला एक दुसऱ्या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे. तिथे जाऊन त्या मुलीचीसुद्धा आम्ही सुटका केली. अशा तीन मुलींची आपण रेस्क्यू केलेलं आहे आणि तीन एजंट विरुद्ध विमानतळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे.